नमस्कार, मी Dr Umesh Khedkar, हृदयविकार आणि अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी तज्ज्ञ म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे ट्रेडमिल टेस्ट किंवा stress test या विषयाबद्दल. तर stress test ही तपासणी ही फार पूर्वीपासून केली जाते आणि फार कॉमनली ॲडवाईस केली जाते. तर आपण आज जाणून घेऊ की stress test म्हणजे नेमके काय आणि ती कशी करतात. तर stress test किंवा ट्रेडमिल टेस्ट ही तपासणी अत्यंत सोपी तपासणी आहे. हृदयविकाराचे प्राथमिक निदान करण्यासाठी ही तपासणीचा वापर केला जातो. तर आपण आता जाणून घेऊ की ट्रेडमिल टेस्ट नेमकी करतात कशी. तर ह्या टेस्टमध्ये रुग्णाला एका ट्रेडमिलवर चालवले जाते आणि चालताना चालण्याची स्पीड आणि इन्क्लिनेशन म्हणजे चढ हा ठराविक अंतराने वाढवला जातो. साधारणपणे 3 ते 4 स्टेजमध्ये ही टेस्ट केली जाते. प्रत्येक स्टेज ही साधारणपणे 2 ते 3 मिनिटाची असते. ही टेस्ट सुरू करण्यापूर्वी तुमच्या वयानुसार एक टार्गेट हार्ट रेट म्हणजे हृदयाच्या ठोक्याचं प्रमाण हे ठरवले जाते आणि ज्यावेळेस हे टार्गेट हार्ट रेट अचीव्ह होते किंवा पूर्ण होते त्यावेळेस ही टेस्ट थांबवली जाते. काही वेळा काही रुग्णांना चालताना काही त्रास होतो, जसे छाती दुखणे, दम लागणे, चक्कर येणे. तर अशा वेळी ही टेस्ट पूर्ण होण्याच्या आधीच थांबावी लागू शकते. तर ही टेस्ट चालू असताना आणि टेस्ट झाल्यानंतर ठराविक अंतराने तुमचा ECG हा रेकॉर्ड केला जातो. तर ह्या ट्रेडमिल टेस्टमध्ये तुम्हाला एका स्पीडने चालून तुमच्या हृदयावरचा स्ट्रेस हा वाढवला जातो आणि त्या स्ट्रेसमध्ये तुमचे हृदय कसे परफॉर्म करते याचा आपण एक तपासणी करतो, ज्यामुळे या टेस्टला कार्डियाक stress test असेही म्हणतात. ट्रेडमिल टेस्ट किंवा कार्डियाक स्ट्रेस टेस्टमध्ये हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये सिग्निफिकंट ब्लॉकेज आहेत किंवा नाही आहे याचा एक प्राथमिक अंदाज या तपासणीतून आपण व्यक्त करतो. तर आता आपण जाणून घेऊ की ही ट्रेडमिल टेस्ट किंवा stress test ही कोणी केली पाहिजे. तर सर्वप्रथम ज्या व्यक्तींना काही हृदयविकाराचे किंवा ब्लॉकेजचे लक्षणे आहेत, जसे चालल्यावर खूप दम लागणे, छाती दुखणे, गरजेपेक्षा जास्त घाम येणे किंवा अस्वस्थ वाटणे अशी लक्षणे असल्यास हृदयविकाराचे निदान करायचे असल्यास ट्रेडमिल टेस्ट ही तपासणी फायदेशीर ठरते. त्याशिवाय ज्या व्यक्तींना हृदयविकाराचा धोका आहे, म्हणजेच ज्या व्यक्तीमध्ये हृदयविकाराचे जोखीम घटक आहेत, जसे की उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकाराचा कौटुंबिक इतिहास, धूम्रपानाचा इतिहास, अशा व्यक्तींनी स्वतःच्या हृदयाचे आरोग्य तपासण्याकरता ही तपासणी फायदेशीर आहे. तसेच बऱ्याच इन्शुरन्स कंपनी हा टर्म इन्शुरन्स किंवा हेल्थ इन्शुरन्स करण्यापूर्वी सुद्धा ही तपासणी सुचवतात. त्यानंतर ज्या व्यक्तींना काही नवीन व्यायाम सुरू करायचे आहेत, जसे की जिम जॉईन करणे किंवा अधिक परिश्रमाच्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत, जसे ट्रेकिंग आहे, स्विमिंग आहे, अशा व्यक्तींनी सुद्धा असे अधिक परिश्रमाचे व्यायाम सुरू करण्यापूर्वी स्वतःच्या हृदयाचे आरोग्य तपासण्याकरता ही तपासणी केलेली चांगली. तर आता आपण जाणून घेऊ की ट्रेडमिल टेस्टमध्ये आपल्याला काय माहिती मिळते. तर ट्रेडमिल टेस्ट पूर्ण झाल्यानंतर तुमच्या ECG मधील बदल, तुमचे लक्षणे, तुमचे वय आणि तुमच्यामध्ये असणारे रिस्क फॅक्टर म्हणजे जोखीम घटक या गोष्टी लक्षात घेऊन ट्रेडमिल टेस्टचे 3 प्रकारे निदान केले जाते. पहिला ट्रेडमिल टेस्ट निगेटिव्ह याचा अर्थ तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज असण्याची शक्यता ही खूप कमी. ट्रेडमिल टेस्ट पॉझिटिव्ह याचा अर्थ तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज असण्याची शक्यता आहे. ट्रेडमिल टेस्ट इनकन्क्लुझिव्ह याचा अर्थ ज्यावेळी तुम्हाला ट्रेडमिल टेस्टवर व्यवस्थित चालता आले नाही आणि त्यामुळे टेस्ट तुम्हाला आधीच थांबवावी लागली किंवा तुमचा हार्ट रेट हा निर्धारित हार्ट रेटपर्यंत पोहोचला नाही, तर ह्यावेळेस डॉक्टर ट्रेडमिल टेस्ट इनकन्क्लुझिव्ह असे रिपोर्ट करतात. यावेळी काही अधिक तपासण्या करून आपल्याला हृदयविकाराबद्दल पडताळणी करावी लागू शकते. तर आता आपण जाणून घेऊ की ट्रेडमिल टेस्ट किंवा stress test या तपासणीचे लिमिटेशन्स काय आहेत. तर सर्वप्रथम ही तपासणी करणे सर्वच व्यक्तींना शक्य नाही. ज्या व्यक्तींना गुडघ्याचा त्रास आहे, पाठदुखीचा त्रास आहे किंवा चक्कर येण्याचा त्रास आहे किंवा त्यांचे वजन प्रमाणाबाहेर जास्त आहे, अशा व्यक्तींना ट्रेडमिल टेस्ट करणे शक्य नाही. त्याचप्रमाणे जसे मी आधी बोललोय, ट्रेडमिल टेस्ट ही एक प्राथमिक तपासणी आहे, ही 100% गॅरंटीड तपासणी नाही आहे. याचा अर्थ असा की ज्यावेळेस आपण एखादी टेस्ट पॉझिटिव्ह आहे असे लेबल करतो, तर याचा अर्थ तुम्हाला ब्लॉकेज निघण्याची 100% शक्यता आहे असे नाही. ज्यावेळेस ट्रेडमिल टेस्ट पॉझिटिव्ह येते त्यावेळेस तुम्हाला अँजिओग्राफी करून तुम्हाला खरंच हृदयविकार किंवा ब्लॉकेज आहे किंवा नाही याची खात्री करावी लागते. काही वेळा ट्रेडमिल टेस्ट पॉझिटिव्ह येऊन सुद्धा तुमची अँजिओग्राफी नॉर्मल येऊ शकते, याची शक्यता 10 ते 15% रुग्णांमध्ये असते. तर अशा सिच्युएशनला आपण फॉल्स पॉझिटिव्ह ट्रेडमिल टेस्ट असे म्हणतो. तर ही एक ह्या तपासणीची एक लिमिटेशन आहे. तर ही होती ट्रेडमिल टेस्ट म्हणजे stress test बद्दल संपूर्ण माहिती. तुम्हाला तुमच्या डॉक्टरांनी जर ट्रेडमिल टेस्ट करण्याचा सल्ला दिला असेल तर बिनधास्त होऊन तपासणी करा. या तपासणीमुळे आपल्याला तुमच्या हृदयाच्या आरोग्याबद्दल भरपूर माहिती मिळते आणि खास कर म्हणजे तुमचे लक्षणे किंवा ब्लॉकेजची लक्षणे दिसण्याच्या अगोदरच प्राथमिक अवस्थेमध्ये तुम्ही हृदयविकाराचे निदान करू शकता आणि आवश्यक ते उपचार तुम्ही सुरू करू शकता. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.